यानंतर ज्येष्ठ गायक संदेश उमेद सर यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी पुढे यावं. दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. धन्यवाद सर. मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. मित्र हो, कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे. जास्त पाऊस असल्यामुळे आधीच या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि त्यामुळे अधिक प्रस्तावना न करता ज्यांचा आज वाढदिवस आहे ते रणजित तायडे यांची थोडक्यात ओळख मी आपल्याला करून देतो. रणजित तायडे यांचं मूळगाव अमरावती. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती हे जिल्हे वेगवेगळ्या ऐतिहासिक घटनांसाठी प्रसिद्ध प्रसिद्ध आहे. अमरावती तर साहित्य, राजकारण, समाजकारण अशा थोर पुरुषांची जननी म्हणून ओळखली जाते.
समाजकारणी, राजकारण आणि राजकारणी डॉक्टर पंजाबराव देशमुख, थोर गझलकार सुरेश भट, कवी वसंत डहाके, शिवा इंगोले, गजानन गावंडे, नंदकिशोर दामोदरे, देवीलाल, प्रतिभाताई पाटील, रासू गवई आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे ते रणजित तायडे अशी रत्ने या जिल्ह्याने जिल्ह्याने महाराष्ट्राला दिली. माणसाला गावापासून ताटातूट घ्यावी लागते. रणजित तायडे हे काही वर्षापूर्वी पोटापाण्यासाठी मुंबईत आले, स्थिरावले, छोटी मोठी कामं करू लागले आणि बघता बघता नवी मुंबई सिटी न्यूज चॅनलचे संपादकही झाले. त्यांचा हा इथपर्यंतचा प्रवास सहजासहजी आणि सोपा झालेला नाही, तर त्यासाठी अनेक खाचखळग्यातून त्यांना प्रवास करावा लागला. आज त्यांच्या बत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व मंडळी परिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा, जीवनात तुमच्या कधी दुःखाचा एक क्षणही नसावा, मनात तुमच्या जे जे असेल ते ते सर्व सर्व तुम्हाला मिळावे, तुमच्या प्रयत्नाला असेच यश मिळत राहावे. तुम्हाला वाढदिवसानिमित्त आम्हा मित्रपरिवाराच्या वतीने काळीज भरून शुभेच्छा. मित्र हो, मंगेश पाडगावकर असे म्हणतात की या जन्मावर या जन्म या जगण्या या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे आणि जो शतदा प्रेम करतो त्याला जगण्याचा अधिकार आहे आणि त्याला वाढदिवसही साजरा करण्याचा अधिकार आहे. मी अधिक प्रस्तावना न घेता या वाढदिवसानिमित्त मान्यवर कवी या ठिकाणी आलेले आलेले आहेत, ते आपल्यासमोर कविता सादर करणार आहेत. तर मी एका उभरता कवी यांना आमंत्रित करतो. मल्लीनाथ सोनकांबळे सर हे आपली कविता सादर करतात.
उपस्थित सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कवितेचं नाव आहे सौहार्दपूर्ण वागणारा महाराष्ट्र. कवितेचं नाव आहे सौहार्दपूर्ण वागणारा महाराष्ट्र. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, गोत्यात आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा. वैचारिक प्रामाणिकता नाही राहिलाय महाराष्ट्रात माझ्या, वैचारिक प्रामाणिकता नाही राहिलाय महाराष्ट्रात माझ्या. खुलेआम वैचारिक भ्रष्टाचार चाललाय महाराष्ट्रात माझ्या. काय चाललाय? खुलेआम खुलेआम भ्रष्टाचार, वैचारिक भ्रष्टाचार चाललाय महाराष्ट्रात माझ्या. शिक्षण महाग करून ठेवलंय महाराष्ट्रात माझ्या, शिक्षण महाग करून ठेवलंय महाराष्ट्रात माझ्या माझ्या. म्हणून म्हणून गोरगरिबांना शिक्षण घेणे अवघड झालंय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून गोरगरिबांना शिक्षण घेणे अवघड झालंय महाराष्ट्रात माझ्या. बेरोजगारीत आणून ठेवलंय महाराष्ट्र माझा, बेरोजगारीत आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा. म्हणून गुन्हेगारीत अडकलाय महाराष्ट्र माझा, म्हणून गुन्हेगारीत अडकलाय महाराष्ट्र माझा. शेतकरी बेदखल झालाय महाराष्ट्रात माझ्या, शेतकरी बेदखल झालाय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून आत्महत्या करीत आहे शेतकरी माझा, म्हणून आत्महत्या करीत आहे शेतकरी माझा. ह्याचा निधी त्याच्याकडे वळून ठेवलाय महाराष्ट्रात माझ्या, ह्याचा निधी त्याच्याकडे वळून ठेवलाय महाराष्ट्रात माझ्या. म्हणून होत नाहीये विकास माझा, म्हणून होत नाहीये विकास माझा. कोण दंगले घडतायत महाराष्ट्रात माझ्या, कोण दंगले घडतायत महाराष्ट्रात माझ्या. म्हणून देतो नारा, म्हणून देतो नारा बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा, बुद्ध बुद्ध शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, माझा गोत्यात आणून ठेवलाय महाराष्ट्र महाराष्ट्र. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद सोनकांबळे सर. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलेला आहे हे आपण पाहतोच आहे. खरं तर फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र बघता बघता सावरकर आणि गोळवलकरांचा झाला, हेही आपण बघतोय. हा प्रवास महाराष्ट्राचा उलटा दिशेने वाहत आहे, त्याच्यावरती आपण योग्य टिप्पणी केली. यानंतर मी आमंत्रित करतो श्याम बैसने यांना. श्याम बैसने यांना आमंत्रित करतोय.
सर्वांना जय भीम. भीमराया तुझला भीमराया तुझला वंदन माझे, तूच केलेस चंदन माझे. तूच श्वास तूच ध्यास, जीव ही तूच माझा. तुझ्यामुळेच आहे हे जीवन माझे, तुझ्यामुळेच आहे हे जीवन माझे. कविता सादर करतो, रमाई तुझ्या त्यागाची ग गाथा. काय वर्णावी मी आता रमाई तुझ्या त्यागाची ग गाथा. काय वर्णावी मी आता रमाई तुझ्या त्यागाची ग गाथा. अवघ्या विश्वाचा आनंद भीमाचरणी तू वाहिला ग होता, भीमाचरणी वाहिला ग होता. जगी त्याग माता रमाई, जगी त्याग माता रमाई, तुझा त्याग न्याराच ग होता. गाळलीस लेकर मातीत, तुझ्या नैनी आसवांचा पुरग होता. दुःखांच्या लाटांना दुःखांच्या लाटांना अंतकरणी झेलत ग होती. त्यागलाही लाजवावा असा त्याग तुझा ग होता. अवघ्या विश्वाचा आनंद भीमाचरणी तू वाहिला ग होता. केलेस कष्ट तू अफाट, शेणा मातीत रमाई. भार संसाराचा सारा तूच वाहिला ग होता. झालीस दिन दुबळ्यांची माता भीमाची ग तू रामू. झालीस दिन दुबळ्यांची माता भीमा तुझी ग तू रामू. अवघ्या विश्वाचा आनंद भीमाचरणी तू वाहिला ग होता. फाटक्या लुगड्याला तुझ्या होती ठिगळ रमाई, होती साहेबाच्या सभेला जायची ग तुला घाई.
मनी ओढ होती भीमा लाग बघण्याची, मनी ओढ फार होती भीमा लाग बघण्याची. लोगड्या परीस रमाई फेटाने लग होता, अवघ्या विश्वाचा आनंद भीमा चरणी तू वाई लाग होता, भीमा चरणी वाई लाग होता. धन्यवाद.
सर, रमाबाई होती, रमाबाई होत्या म्हणून भीमरावजी आपल्याला मिळाले आणि त्यांनी एवढा मोठा इतिहास घडला. फार सुंदर तुम्ही रमाईबद्दल वर्णन केलं. मित्र हो, जगता जगता माणूस कधी कधी स्वतःचाच कंटाळा करतो. कवी असं म्हणतो की आयुष्याचा प्रवास कसला वणवण झाले, येता जाता मलाच माझी अडचण झाली. आयुष्य कधी कधी अडचणींचं सुद्धा असतं, सोपं सुद्धा असतं, पण जेव्हा अडचणी अडचणी तेव्हा सोपा होतो. यानंतर वसंत हिरे यांना मी आमंत्रित करतो की त्याने आपली कविता सादर करावी. कवींना एक विनंती आहे की त्यांनी कुठलीही प्रस्तावना करू नये, आधीच उशीर झालेला आहे, ते कविता सादर करावी. धन्यवाद.
सर्वांना सविनय जय भीम. आजचे सत्कार मूर्ती त्यांचं विशेष अभिनंदन आणि त्याचबरोबर त्याचबरोबर वर्षावासानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बंधुजनो, वर्षावासाचा हा काळ आहे आणि त्या काळानिमित्त धम धार्मिक असं काहीतरी व्हावं, धम्माचं ज्ञान लोकांनाही मिळावं या दृष्टिकोनातून मी आज आम्रपाली सादर करीत आहे. ध्यान देऊन ऐकावं. तोडून सारे बंधून सारे छंद, आले शरण तुझ गौतमा. घ्या घ्यावे चरणी दासी म्हणून हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना.
सोड तोडून सारे बंद, सोडून सारे छंद, आले शरण तुझ गौतमा. द्यावे चरणी दासी म्हणून, घ्यावे चरणी दासी म्हणून, हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना. काय हो, काय होता अपराध माझा, केले मज नृत्यांगणा. काय होता अपराध माझा, केले मज नृत्यांगणा. सौंदर्य ठरला शाप मजहा, सौंदर्य ठरला शाप मजहा, हाच का माझा गुन्हा, हाच का माझा गुन्हा. पाप पाप क्षालन धम्म पालन हीच आहे कामना. घ्यावे चरणी दासी म्हणून हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना. छळले मन छळले मज मन सोक्त त्या धन दांडग्या लांडग्यानी. छळले मज मन सोक्त त्या धन दांडग्या लांडग्यानी. ओतल्या राशी धनाच्या मज पुढती लाचार त्या पामरानी, लाचार त्या पामरानी. कलंकित ही काया माझी, छळते मन ही मन ही वेदना. घ्यावे चरणी दासी म्हणून हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना. त्यागिले धन धनद्रव्य सारे, त्यागिले धन द्रव्य सारे, त्यागिले गत जीवना. घ्यावा या द्यावा संगेत संघात प्रवेश मज, हीच करीते प्रार्थना, हीच करीते याचना. चिरशांती मिळावी मज अंती, चिरशांती मिळावी मज अंती. घ्यावी मज ही प्रेरणा, द्यावी मज ही प्रेरणा. घ्यावे चरणी दासी म्हणून हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना. केली सादर आम्रपाली होती वारांगणा होती जी वारांगणा, वंदनीय ठरली ती कीर्ती झाली जगी आदर्श देव हे व्हा व्हावे ती जना, आदर्श व्हावी ती जना. अनुसरता धम्म हा वसंता, अनुसरता धम्म हा वसंता, मिटते ही सारी वंचना, मिटते ही सारी वंचना. घ्यावे चरणी दासी म्हणून हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना, हीच आहे प्रार्थना. जय भीम, जय बुद्ध, जय
हीच आहे प्रार्थना, मानवतेची प्रार्थना आपण आपण ऐकली. माणसाच्या दुःखावरती एक कवी भाष्य करतो आणि तो असं म्हणतो की कळू नये की तुझी कोटली माझी कोटली, कोटली कळू नये की तुझी कोटली माझी कोटली, चल तुझ्या आणि माझ्या दुःखाची करू एक पोटली. यानंतर या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि ज्यांचा त्र्याहत्तरवा वाढदिवस आज आहे आणि त्यांनाही आपण शुभेच्छा देत आहोत, मी त्यांना आमंत्रण करतो की त्यांनी आपली एक कविता सादर करावी. अनिल सकपाळ सकपाळ. जोरदार टाळ्या. टाळ्यांवरती टॅक्स नाही.
नमो बुद्धाय, जय भीम. भीमा तुझ्या मळाचे राखण कसे करावे, का मीच एकटाने काटे उडी भरावे. बापाची बेईमानी केली लेकराने, अशा लेकरासाठी आईने का रडावे. बेईमानांना परक्या महाली जाताना पाहिले मी, ब्रिदवंतांना समाजासाठी जीव देताना पाहिले मी. मनोज राजा छाती ठोकून सांगतो हजारात, निष्ठावंतांना विष्ठा खाताना पाहिले मी. बंधूंनो, आपला समाज कुठे चाललेला आहे त्याच्यावर मी भाष्य करणार आहे. जास्त बोलायचं नसल्यामुळं डायरेक्ट कवितेला सुरुवात कर सुरुवात कर. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन, तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली, तुझ्या पाऊल खुणा भीमराया. पागली तुझी भीमसेना, त्यात एकच प्रकाश दिसे हा, त्यात एकच प्रकाश दिसे हा, बाळासाहेबांची वंचित सेना, बाळासाहेबांची वंचित सेना, सारी दुनिया भिवू लागली रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया. शिक्षणाची पिछे हाट झाली, पिढी आताची मोकाट झाली, पिढी आताची मोकाट झाली, येत आहे उद्याची गुलामी, येत आहे उद्याची गुलामी, मला आता दिसू लागली रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया.